नमस्कार, क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण जाणूया की संजय गांधी निराधार जी योजना आहे, श्रावण बाळ योजना म्हणजेच की पेन्शन जी सर्व वृद्धापकाळ योजना आहे, म्हणजे त्यामध्येच सर्व योजना मो मोडतात. जी Vidhva pention yojana झाली, श्रावण बा म्हणजे श्रावणबाळ झाली किंवा संजय गांधी निराधार योजना झाली किंवा निराधार पेन्शन pension yojna झाली, या सर्व योजनांसाठी लाभार्थी जे आहेत त्यांच्यासाठी एक खुशखबर आलेली आहे आणि त्यांची काय खुशखबर आहे या व्हिडिओमध्ये आपण जाणू. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करू. आता तीन जानेवारी दोन हजार पंचवीसला एक राज्याचा आपला एक जी आर निर्गमित झालेला आहे आणि त्यामध्ये असं आहे की संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ योजनाच्या राज्य सेवा निवृत्ती योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्यात. तर चला मग बघूया कसं आहे ते त्यांचं त्यांचं म्हणजे जी आरमध्ये काय लिहिलेलं आहे. जसं बघू शकता मित्रांनो, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विषय विभागांतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना या योजना राबविण्यात येत आहेत. माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण D B T direct beneficiary transfer पोर्टलमार्फत थेट बँ त्यांच्या बँक खात्यात जमा करावयाची बाब शासनाच्या विचारधारीन होती. जसं बघू शकता मित्रांनो, जेवढ्या आता योजना मी सांगितल्या, इंदिरा गांधी, संजय गांधी निराधार योजना किंवा श्रावणबाळ योजना, या सर्वांचं म्हणजे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून म्हणजे डिसेंबर महिन्यापासून direct beneficiary D B T link, जसं की तुमचा आधारला जे बँक अकाउंट लिंक असेल त्या अकाउंटला डायरेक्ट पैसे पडणार आहेत इथून पुढे. अगोदर कसं होतं, डायरेक्ट आपण जे म्हणजे ज्यावेळेस आपण योजनेचा लाभ घेताना जे कागदपत्र दिले होते आणि जे बँक अकाउंट दिलं होतं त्या बँक अकाउंटमध्ये पहिलं पैसे पडत होते, पण आता डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफरनं पैसे पडणार आहेत. तर मित्रांनो, तुम्ही जर म्हणजे लाभार्थी जे जे आहेत डाय ह्याचे इंदिरा गांधीचे असतील किंवा श्रावणबाळचे असतील किंवा विधवा पेन्शन असेल किंवा सर्व काही पेन्शन जे योजना आहेत त्या सर्व pension yojana direct beneficiary D B T link केलेले. म्हणजे अगोदर कसं पण जमत होतं, म्हणजे कोणतं पण बँक अकाउंट दिलं, आधार लिंक असो किंवा नसो, पण आता अकाउंट आधार लिंक असेल तरच तुम्हाला पैसे येणार. जसं बघू शकता मित्रांनो, विभागाचा संदर्भ क्रमांक पाच येथील संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्याबाबतचा शासन निर्णय व या शासन निर्णयाद्वारे अधिक्रम करण्यात येते. जसं बघू शकता मित्रांनो, शासनाचा निर्णय आलेला आहे की डी बी टीने डायरेक्ट पोर्टल एक त्यांचं तयार होणार आहे आणि त्या पोर्टलद्वारे डिसेंबरचा आणि जानेवारीचा जे हप्ता आहे ना तो डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफरनं पडणार आहे. ज्या ज्या लाभार्थ्यांना आतापासून डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफर पैसे पडले नसतील किंवा या दोन महिन्याचा जर हप्ता आला नसेल तर त्यांनी लवकरात लवकर जाऊन तुमचा आधारला जे बँक अकाउंट आहे ते लिंक करून घ्यावे. ज्यावेळेस तुमच्या आधारला बँक अकाउंट लिंक होईल त्यावेळेसच तुम्हाला संजय गांधी निराधार योजनेचे पैसे भेटतील अथवा अन्यथा भेटणार नाही. तुमचं जर बँक अकाउंट काही कारणास्तव डिलिंक कधी होतं होतं तर तुम्ही एक सर्वात सोपा तुम्हाला उपाय आहे की तुम्ही एक पे पेटीएम पोस्ट म्हणजे सॉरी पोस्टमध्ये खातं उघडा पोस्ट पेमेंट बँकमध्ये, कारण की पोस्टमध्ये इंडियन पोस्ट पेमेंट बँक बँकमध्ये अकाउंट उघडल्यानंतर एक ते दोन दिवसामध्ये तुमचं ते आधार लिंक होऊन जाईल आणि आधार लिंक झाल्याच्या लगेच तुम्हाला पैसे चार ते आठ दिवसामध्ये संजय गांधी निराधार योजनेचे पैसे पडतील किंवा दुसरे कोणते बी डी बी टीचे जे तुम्हाला पैसे असते ते सर्वच्या सर्व I P B Indian post payment बँकमध्ये पडतील. कारण इंडियन पोस्ट पेमेंट बँक लगेच लगेच दहा मिनिटाच्यामध्ये त्याचं अकाउंट उघडतं. संजय गांधी किंवा सर्व योजनांचे डी बी टीने आतापासून माहे डिसेंबरचे आणि जानेवारीचे फक्त डिसेंबरचे फक्त जे तुम्ही पी एफ एम एसचं जे अकाउंट दिलं होतं ना फक्त त्याच्यावरच पडणार आहे. आणि आता इथून पुढचे जे आहे ते फक्त डायरेक्ट बेनिफिशियरी, जर तुम्ही दिलं नाही तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. तुम्ही त्याच अकाउंटला बघताल, तुमचं आधार लिंकचं वेगळं असतं आणि डी बी टी प्रणालीचं वेगळं असतं. आधार लिंक आपण बोट लावून भरपूर बँक अकाउंटचे काढू शकतो, पण डी बी टीचं वेगळं असतं. जर तुम्ही डी बी टी लिंक केलं तरच तुम्हाला पैसे येतील संजय गांधी निराधार योजना. जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.